लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
घरगुती गॅस सिलेंडरमधील गॅस अवैधरित्या खाजगी वाहनांमध्ये भरणारे तीन इसमांना जेरबंद. त्यांच्या कब्जातून त्रेसष्ट सिलेंडर, तीन वजन काटे व तीन मशीन असा एकूण दोन लाख अकरा हजार सातशे रुपयांच किमतीचा मुद्देमाल हस्तगत. गुन्हे शाखा युनिट दोन ची कामगिरी. दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस रोजी सपोनी विलास गांगुर्डे यांना गुप्त बातमीदार मार्फत बातमी मिळाली की पाटील गॅरेजच्या मागे भारती मठाजवळ पत्र्याच्या शेडमध्ये nashik रोड nashik येथे एका पत्र्याच्या शेडमध्ये विनापरवाना बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडरमधून मशीनद्वारे ज्वलनशील स्फोटक पदार्थ खाजगी वाहनांमध्ये पैसे घेऊन स्वतःच्या फायद्यासाठी भरीत आहे, अशी बातमी मिळाल्यावरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने मिळालेल्या बातमीच्या आधारे सापळा लावून छापा कारवाई केली असता इसम नामे शिवा दिनेश लोणारे, शाकीर मोहम्मद शहा, नवाज अहमद शहा, सर्व राहणार nashik रोड हे भारत गॅस कंपनीचे घरगुती वापराचे गॅस सिलेंडरमधील गॅस विनापरवाना बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडरमधून मशीनद्वारे ज्वलनशील स्फोटक पदार्थ खाजगी वाहनांमध्ये पैसे घेऊन स्वतःच्या फायद्यासाठी भरताना मिळून आले असून त्यांच्या कब्जातून त्रेसष्ट मोठे व छोटे असे गॅस सिलेंडर, तीन मोटर व तीन वजन काटे व रोख रक्कम असे मिळून एकूण दोन लाख अकरा हजार सातशे रुपयांचा माल कब्जात बाळगून मिळून आल्याने जप्त हस्तगत करण्यात आला आहे. nashik रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोठ्या प्रमाणात अवै मोठ्या प्रमाणात अवैध धंदा चालत असल्याचे समोर आले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सह पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा शाखा युनिट दोन कडील सपोनी हेमंत तोडकर प्रभारी अधिकारी, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेडकोळी, सपोनी विलास गांगुर्डे, पोहवा संजय सानप, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, सुनील खैरनार, प्रवीण वानखेडे अशांनी केली आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी आनंद दाभाडे, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.